प्रत्येकाची कथा वेगळी आहे, स्तर वेगळा आहे. फक्त अशिक्षितच स्त्रिया याला बळी पडतात, विशिष्ट समाजातल्याच बळी पडतात असं नाही. सुशिक्षित अगदी एम ए झालेली एखादी मुलगी सुद्धा जटा असणारी असू शकते, हे या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळेल. एखादा अगदी दोन वर्षाचं लेकरू ज्याला आपण म्हणू, तिथं सुद्धा अज्ञानानं जट झालेली असते आणि पंच्याहत्तर वर्षांची एखादी आजी असते, तीही दहा पंधरा वर्ष ते आपलं ओझं वागवत सगळीकडे फिरत असतात किंवा तू देवाची बाई आहेस, हे खोटं समाधान त्या बाईला दिलं जातं. प्रत्यक्षात आपण पाहतो की तुमच्या माझ्यासारखा मनुष्य एका जट असणाऱ्या स्त्रीच्या ठिकाणी बसताना सुद्धा मनातून थोडंसं बावरून राहील, जरा बाजूला बसेल, हा त्यांचा स्पर्श टाळेल, त्यांचा संपर्क टाळेल.
म्हणजे ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, त्याला पहिल्यांदा समजावून सांगणं, त्याच्या कुटुंबातल्या लोकांना समजावून सांगणं, आणि तो समजावून सांगत असताना ज्या पद्धतीनं आपण समजावून सांगतोय, निमित्त असतं जटा निर्मूलनाचं, पण त्याच्या मागची भूमिका सांगत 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 ज्या वेळेला पुढे होतो त्याला एक जे कुटुंब आहे की जे पाच लोकांचं असेल, दहा लोकांचं असेल, पण ते पाच दहा लोकांचं कुटुंब जे आहे त्याचं तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलन करत असता. अप्रत्यक्षरित्या एक कृतीतून तुमच्या ते संपूर्ण कुटुंब त्या जोखडातून बाहेर येतं की ज्याला सांगायची गरज नाही, ही बुवाबाजीचा प्रकार आहे. कारण पहिल्यांदा ज्या वेळेला एखादा माणूस अशा गोष्टीला चॅलेंज करत असतो त्याच्या मनामध्ये एक थोडीशी शंका अशी असती की अरे असतंच तर काय करायचं, देवाला कसं चॅलेंज करायचं, ती यल्लमाची जटा आहे ती कोपेल ना आपल्याला. बरं परंपरेनं आपल्याला सांगितले, बरं का, ते इतकं मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं, त्याला इतका सन्मान दिला जातो काही वेळेला ह्या अंधश्रद्धेच्या लोकांचा, ते बुवाबाजीच्या ज्या बायका असतात त्यांच्याकडून, की तिला ती देवाची बाई म्हणून हे केलं जातं. आणि शेजारी तिनं जरा जरी काय लिंबू बिंबू हातात घेतलं तरी घास नाही समोरच्या माणसाचा. म्हणजे मी स्वतः बघितलं की माझ्या आईच्याच अंगात येत होतो. आणि तो काय प्रकार असतो हे जवळ मी बघितले. आणि ती जी दहशत असती त्याला अंधश्रद्धेची म्हणा का म्हणा धार्मिक दहशत म्हणा, त्या दहशतीतून त्याची मानसिकता तयार करायची की ज्याला जटा आहे की बाबा ते तुझं सोडवलं पाहिजे. सरांचं कौतुकाची गोष्ट अशी आहे की जटा कापण्याचं काम खूप लोक करत होती, सरांचं माइलस्टोन हा आहे की सरांनी जटा सोडवण्याची चळवळ हातात घेतली. जटा कापणं एक दोन तासाचं काम आहे, एक दीड तासात किंवा अर्धा पाऊण तासात पण ती होऊ शकतं, कारण तिचा फारसं काही नाही, केस जाणार ही तिची गृहीत तिनं धरलेलं असतं. पण जटा ज्या वेळेला सोडवायच्या असतात त्याला कदाचित पाच सहा सात आठ नऊ तास काही तुम्हाला जेवढे लागतील, जेवढी मोठी जटा तेवढं तुम्हाला ते करावं लागतं. त्यात वैशिष्ट्य असं असतं की ती जे जटा निर्मूलन ज्याचं करणार आहे त्या व्यक्तीची मानसिकता तुम्ही सांभाळलेली असते, त्याचं सौंदर्य तुम्ही नसलेलं मिळवून देता. सौंदर्य काय फक्त तुमच्या त्वचेच्या रंगावर नाही ठरत, ते केस आता तुला मिळणार आहे तर ते केस इतके सुंदर आता सोडवल्यानंतर आहे तसा केस संभार आपल्याला मिळणार आहे, त्यानंतरचं आपलं दिसणारं रूप, ह्याच्यामुळं जो बदल घडतो त्या मानसिकतेमध्ये, माझं मत आहे जटा सोडवण्यापेक्षा त्या माणसाची मानसिकता बदलणं हे खूप महत्वाचं आहे, कारण त्यातून जे घडतं ते समाजाच्या दृष्टीनं खूप महत्वाचं असतं, कारण त्याची पेरणी सुधीर कुंभारांनी केली.
जटेला हात लावला किंवा त्या जटवाल्या स्त्रीकडं चुकून जरा वेगळ्या वाईट नजरेनं बघितलं तर पुरुष पुरुष राहत नाही असं वाटेल ते सांगितलं जातं. एक छान फोटो घ्या, पेपरला देता येईल असं आहे.
महत्वाचं आहे, स्वतः जटा सोडवायला येते. तर हे परिवर्तन करत असताना अशा अनेक गोष्टी अनुभव आहेत, त्या अनुभवाची शिदोरी या पुस्तकामध्ये आहे. याच्यामध्ये रिसर्च बेस्ड पण आहे, काही प्रकरणं अशी आहेत की जी संशोधकाला उपयोगी आहेत. याच्यामध्ये रिसर्च पेपर पण काही टाकलेले आहेत की जे डेहराडून सारख्या ठिकाणी प्रसिद्ध अशा व्यक्तींच्या समोर, म्हणजे यशपाल सरांच्या समोर असेल किंवा पासी सरांच्या समोर ह्याचं प्रेझेंटेशन मला करायची संधी मिळाली. आणि जे भारतातले हजार एक पेपर आलेले असतात वेगवेगळ्या राज्यातनं, त्यातनं पंचवीस निवडले जातात, त्यात पहिल्या तीन नव्हेमध्ये नाही तर पहिला पेपर त्यांनी निवडला की कम्युनिकेशन तुम्ही कोणत्या पद्धतीने केलं त्याचं हे योगदान आहे. तर महत्वाची गोष्ट, हे एक डॉक्युमेंट तयार झालेलं आहे आणि हे डॉक्युमेंट तयार करण्यासाठी तुमच्यासारखे अनेक जण आहेत. त्याच्यात जटा सोडवताना आम्ही एक मुलाखत घेतो, लिगली आहे, लिगली सगळ्या गोष्टी करायला लागतात, नाहीतर त्या चळवळीला फटका बसू शकतो. समजा एखादी म्हणू शकते बाई माझ्या अंगाला का हात लावला, त्याची परवानगी काढली का, काढलेली आहे, त्यांची विनंती आहे का तुमच्याकडे लेखी आहे. तर प्रशांतला माहिती आहे या सगळ्या गोष्टी का कराव्या लागत असतात. तर ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. एखाद्या जटा सोडवताना त्र्याऐंशी वर्षाची शहाऐंशी वर्षाची म्हातारी असते, चाळीस वर्षात जटा घेऊन बसलेली असते आणि तिच्या जटा सोडवताना म्हणजे ह्याच्यामध्ये आपण जी कर्नाटकमध्ये सोडवली एक जट, ती देवाला अशी हात जोडून बसली का नाही, तीन चार तास जटा सोडवूपर्यंत तशीच होती. तिची जट मला वाटतं इथनं जवळजवळ त्या कॅमेऱ्याच्या पेक्षा पण लांब होती.
आणि ती म्हातारी त्र्याऐंशी वर्षाची होती. कुठल्या गावाला सोडली आपण ती?
राजापूरवाडी.
राजापूरवाडी, कर्नाटकमधला आहे. आणि मग त्या म्हातारीनं ज्यावेळी सगळ्या जटा सोडवल्या आणि केसातनं हात फिरवला त्यावेळी तिला आनंद झाला की काय झालं नाही. आम्ही म्हणलं तू त्या समोर गणपती आहे का ना त्याच्याकडेच बघत बस. असा हात जोडला होता का नाही, तीन तास, अक्षरशः तीन तास, आमच्याकडे त्याचं शूटिंग पण आहे, तीन तास तिनं हात जोडलं की काय होतंय का, काय होतंय का, काय होत नसतं. आम्ही म्हणतो त्या घाणीमध्ये देव राहत नाही, देवी राहत नाही. काही काही जणांचं असं आहे की गट तयार करून ह्याला जातात, सौंदतीला जातात, दहा दहा हजार रुपये तिथं खर्च करतात जट सुटेल म्हणून. ती जट काय सुटत नाही, जट सोडवायला येते. अजून एक गोष्ट तुम्ही मगाशी जी सांगितली, आमच्याकडचे केसाचे स्पेशालिस्ट डॉक्टर एक आहेत, चव्हाण डॉक्टर, त्यांनी ती एक केस हातात घेतली, त्यांना ती सुटली नाही. त्यांनी केमिकलचा वापर अमुक, आम्ही केमिकल वापरत नाही, शेवटी सगळं धुतल्यानंतर केस धुवायला शॅम्पू वापरतो, संध्याकाळी जेवताना चमच्यानं जेवायला लागतं. घरातली आमच्या मॅडम म्हणणार तुम्ही जाऊन आलाय म्हणल्यानंतर पहिल्यांदा ती कपडे बिपडे बाजूला हे करा, त्या अंगावर केस पडलेले आहेत, अमुक आहे तुमुक आहे, जेवताना त्याचा वास हाताचा येत असतो, त्याच्यामध्ये झुरळा सापडतात काही वेळा. पण आम्हाला एक आनंद आहे की या सगळ्या जटा सोडवल्या जातात आणि त्या कुटुंबाचा एक आनंद जो आहे, गरीब कुटुंब आहेत अनेक, श्रीमंत कुटुंब एका दुसरं असतं. मी एका मारवाड्याच्या घरातली पण सोडवलेली आहे, एका इंग्लिश मीडियमच्या प्राध्याप हे आहे प्राचार्य होती, तिच्या पण सोडवले आहेत, M A M A B plus वाल्यांचे सोडवलेले आहेत आणि न शिकलेल्यांच्या पण सोडवलेले आहेत.
ज्या बाईची जट निर्मूलन करायची त्या बाईची तयारी होणं आणि त्याबरोबर तिच्या कुटुंबियांची सुद्धा तयारी होणं हे जितकं महत्त्वाचं आहे, त्याच पद्धतीनं सुधीर कुंभार यांनी हे काम करणं आणि त्यांनी काम करण्यासाठी त्यांना त्यांच्या कुटुंबातनं समर्थन मिळणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं. ह्या दोन्ही पातळीवरच्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत असं मला वाटतं. म्हणजे नेहमी यातला सगळ्यात महत्त्वाचा मला भाग काय वाटतो की हे कशासाठी करायचं आपण, असा प्रश्न येतो ना, हे कशासाठी करायचं? तर आणि त्यात एका ह्याच्यात त्याचा उल्लेख आहे की जटा निर्मूलनाचं काम करून तुम्हाला काय मिळतं, असा सरळ साधा प्रश्न आहे. म्हणजे काय मिळतं तो नेहमी विचारला जाणारा प्रश्न असं त्यांनी म्हटलंय. त्याचं सोपं त्यांनी उत्तर दिले. म्हणजे त्यात आपण स्वतःबद्दलचं आपण फार मोठं करतोय काहीतरी, त्यातून काय स्वतःच्या कामाचं उदात्तीकरण असं नाही. आम्हाला केवळ समाधान मिळतं. समाजातली एखादी बहीण, एखादी मावशी, एखाद्याची आजी, आई या त्रासातून मुक्त होते याचा आम्हाला आनंद मिळतो. त्यामुळे एखादे मानसिकदृष्ट्या खचलेले घर पुन्हा उभे राहते. शिकणाऱ्या विद्यार्थिनींना मोकळे केस असल्यास त्याचे शारीरिक त्याचे मोकळे केस असल्यास त्याचे समाधान तिला मिळवून देते. जटा काढल्यानंतर त्या व्यक्तीच्या शारीरिक व मानसिक आरोग्यात, सामाजिक स्थितीत निश्चितच सुधारणा होते. मला वाटतं हे म्हणजे मला काय मिळतं तर मला खूप आनंद मिळतो, आपण फार मोठं काम केल्याचं समाधान मिळतं, आपण काहीतरी फार मोठं समाजसुधारक आहोत असा एक फील येतो. या पलीकडचं म्हणजे ज्या बाईची, ज्या मुलीची जटाचं निर्मूलन केलेलं असतं त्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला मिळणारा जो आनंद असतो तो आनंद मला वाटतं तो खरा म्हणजे कार्यकर्त्याचा आनंद असतो. आणि ते त्यांनी या पुस्तकातून प्रत्येक घटनेनंतर त्यांनी म्हणजे वेगळं म्हणजे एक जटा निर्मूलन करण्यासंदर्भात म्हणजे मधल्या काळात आपण ऐकलं पूर्वी काही वीस वीस पंचवीस वर्षापूर्वी देव आहे का नाही यावर डॉक्टर श्रीराम लागू आणि नरेंद्र दाभोळकर यांचा कल सामना सामना समोरासमोर कलगीतुरा रंगायचा. डॉक्टर लागू हे देव नाही म्हणायचे आणि डॉक्टर दाभोळकर हे देव आहे आणि आपल्याला जे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करायचं आहे हे देव लोकांच्या मनातल्या देवाच्या श्रद्धेला धक्का न लावता आपल्याला काम पुढे न्यायचे अशी भूमिका मांडायची. तर इथं त्यांची भूमिका तशीच आहे. म्हणजे हे तुमचं काहीतरी यलमच वाईट आहे, तुमचं जगच उजळून असली अजिबात हे त्यांची भूमिका नाही. किंवा अशा अतिरेकी पद्धतीनं किंवा फार लोकांच्या मध्ये त्या फारशी मान्यता मिळेल अशा पद्धतीने न जाता, म्हणजे एक केस अशी आहे त्यांच्याकडं की त्या बाईला त्या जटा सोडवायच्या आहेत, मग त्याला अनेक ठिकाणी ते कौल लावायला, म्हणजे अनेक केस म्हणजे जटा सोडवण्यासाठी देवीचा कौल मागण्याचे अनेक प्रकार घडले. म्हणजे देवीनं कौल दिल्यानंतर मग जटा सोडून घ्यायचा, सौंदत्तीला जायचं, सौंदत्तीला देवीची मान्यता घेऊन, आता ते जटा वाढवायला देवीनं मान्यता दिलेली नसते पण ते सोडवायला देते. तर एक केस अशी आहे की त्यांनी जिथं त्या देवीला ती कौल लावणार होते त्या पुजाऱ्याला ते हाताशी धरलं, त्या पुजाऱ्याला मॅनेज केलं आणि ते पुजाऱ्याला सांगितलं असं असं कौल लावणार येणार आहे तर ते तू गुमान ते जटेच्या बाजूनं कौल द्यायचा, ते फुल जट सोडायच्या बाजूनं पडलं पाहिजे. तर ते आणि त्याला व्यवस्थित तंबी त्याच्या पद्धती त्यांच्या पद्धतीनं करून त्याला त्याच्याकडनं ते करून घेतलं.
एका लेक्चरमध्ये ऐकणारे येतात, ऐकणाऱ्यांना बरं वाटतं, सुंदर वाटतं. तिसऱ्या दिवशी पुन्हा सगळं संपलेलं असतं. त्याला स्मशान वैराग्य म्हणतात. राख सावरली की काही शिल्लक राहत नाही ना. पण त्याच्या पलीकडे जायचं असेल तर शिक्षकांना शिकवायचं असेल आणि शिक्षकांना शिकवता येत नसेल तर स्वतः लोक शिक्षक व्हायचं असेल तर चिकाटीनं काम करावं लागेल.
लोकांच्या बरोबरीनं काम करावं लागेल, लोकांना मूर्ख न म्हणता काम करावं लागेल. माझ्या सुरुवातीच्या काळापासून म्हणजे माझा पहिला अंधश्रद्धा निर्मूलनचा प्रयोग मी एकोणीसशे ब्याऐंशी साली श्रीगोंदा येथे केला होता. नगर जिल्हा त्यावेळेला म्हणजे रस्त्यावर आणि घरांच्यावर पाट्या असायच्या, करणी कवटाळ भानामती यावर इलाज करून मिळेल अशा काळात मी तिथं होतो. मी होतो त्यावेळेला पप्पीचंद श्रीश्रीमाळ काम करत होते. त्यावेळेला अजून दाभोळकर आले नव्हते, त्यावेळेला दाभोळकर कबड्डीच्या टीमचे कॅप्टन होते. त्यांचा खूप काळ हे होते त्यावेळेला आपले नागपूरचे श्याममानव होते, हं पण तेही अजून सुरुवातीच्या काळात होते. पण त्यावेळेला आम्ही हे काम करत होतो आणि त्यावेळेला सुद्धा आमची भूमिका होते की हे आमचं करिअर नाही, ही समाजाची गरज आहे म्हणून आम्ही हे करून दाखवतोय. I dare, मी हे धाडस करतो उभा राहण्याचं, वाईट गोष्टींच्या विरोधात उभा राहण्याचं धाडस करतो. आता अंधश्रद्धा सगळीकडेच असतात की सज्जन माणसांचं राजकारणात काम नाही, हे अंधश्रद्धेचं स्टेटमेंट आहे असं वाटत नाही का? कारण मी असं म्हणतो आणि तरी या देशात लोकशाही असं म्हणतो. आम्हाला आता इतिहास माहीत नसतो. देवदासीच्या संदर्भामध्ये पहिला ठराव आणि पहिली परिषद घेणारी एक बाई आहे, त्या बाईचं नाव आहे मद्रास प्रांतामध्ये सरोजिनी नायडू. एकोणीसशे सहाला त्यांनी पहिली देवदासी परिषद घेतलेली आहे. आता ही त्या काळात देवदासी परिषद घेतली, त्याच्यामुळं संविधानामध्ये देवदासीच्या संदर्भात काही कायदे होऊ शकले. हे माहीत नसताना या क्षेत्रामध्ये काम करण्यात काही अर्थ आहे का? हे माहीत असावं लागेल. हे माहीत असण्यासाठी वाचावं लागेल, माहीत असण्यासाठी बोलावं लागेल आणि जे बोलल्यानंतर पटतं ते करावं लागेल. आणि मी तर असं म्हणतो की मी आगरकरांच्यासारखं नाही म्हणत, योग्य असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार, असं नाही म्हणत मी. जे साध्य नाही ते का नाही असं मी विचारणार. कितीतरी ठिकाणी असा प्रश्न येतो आणि म्हणून मग आपल्याला या मार्गाकडे जावं लागतं. संशोधनातनं जटांच्या संदर्भामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव ते शहाण्णवच्या काळामध्ये एस जी एम कॉलेजच्या केमिस्ट्रीच्या प्रयोगामध्ये त्या जटांचे तुकडे कसे विरघळतात याच्यावर आमचे विद्यार्थी काम करत होते. अल्कोहोल म्हणजे डिकंजेस्टंट आहे, त्याचा काही परिणाम होतो का, शॅम्पूचा काही परिणाम होतो का, साबणाचा काही परिणाम होतो का, डिटर्जंटचा काही परिणाम होतो का? म्हणजे प्रयोग करणं आणि प्रयोगामधून आलेल्या गोष्टी प्रत्यक्ष फील्डवर वापरणं, त्यानंतर प्रबोधन करणं आणि प्रबोधनानंतर कृती करणं, या सगळ्या टप्प्यातून चळवळीला जावं लागतं. अन्यथा आपलं अज्ञान उघडकीला येतं.
आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा या टप्प्यावर इंच इंच लढवू असं म्हणून चालणार नाही. उत्तुंग आमची उत्तर सीमा इंच इंच लढवू. शत्रू मैल मैल आत येतोय आणि तुम्ही इंच इंच कुठे लढवत बसणार आहे? आणि मग तुम्हाला तुमचा संपूर्ण फोकस जो आहे ना तो या बारक्या बारक्या बुवांच्या अंधश्रद्धेवर ठेवून चालणार नाही. त्याचं जे सार्वजनिक मानसिकत्व आहे, कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस जो आहे, तो ज्या पद्धतीनं फॅसिस्ट लोक बदलतात त्याच्याकडे तुम्हाला लक्ष वेधावं लागेल आणि फॅसिझमच्या विरोधात बोलावं लागेल. आणि फॅसिझम हा धर्मांध नसतो. पुन्हा एकदा सांगतो, हिंदुत्ववाद हा फॅसिझम नाही आहे. धर्मांधता हे फॅसिझमचं टूल म्हणजे हत्यार असतं. फॅसिझम हा मूलतः वल्गर कॅपिटलिझम असतो. शिक्षणाच्या चळवळीशिवाय पर्याय नाही, शाळा सुधारण्याची चळवळ करण्याशिवाय पर्याय नाही. आणि शाळेमध्ये शिक्षणामध्ये प्रत्यक्ष हस्तक्षेप केल्याशिवाय ही चळवळ पुढे जात नाही. अन्यथा पुन्हा एकदा आपल्याला बहिष्कृत व्हावं लागेल. फॅसिस्टांच्या राजवटीमध्ये एकतर तुरुंगात जावं लागेल, नाहीतर गोळीला बळी पडावं लागेल. लुई लॅमर नावाचा एक इंग्रजी लेखक आहे, पॉप्युलर लेखक म्हणून फार मोठा लेखक आहे. दीडशेपेक्षा जास्त कादंबऱ्या लिहिल्या आहेत आणि त्याच्यावर दीडशे पिक्चर निघाले. काऊबाईचे सगळे पिक्चर जे आहेत ना ते लुई लॅमरच्या कादंबऱ्यावर असतात. पण डफीज मॅन नावाच्या एका कादंबरीमध्ये त्याचा जो डफीज मॅन म्हणून जो तरुण पोरगा आहे ना, त्या अख्ख्या गावातवर दहशत असते दरोडेखोरांची. आणि त्याचा मालक त्याला सांगतो, मी निघालोय, ते दरोडेखोर येतील, बँकेवर दरोडा घालून येतील, तू त्यांना विरोध करू नकोस, कारण त्यांची ताकद खूप मोठी आहे. आपण निर्बल आहोत, आपण सशक्त नाही आहोत. अशा वेळेला तो पोरगा एक स्वगत म्हणतो की मला आत्ताच्या काळामध्ये अतिशय महत्त्वाचं वाटतं कोणत्याही लेक्चरपेक्षा. तो स्वगत असं म्हणतो की सगळेजण म्हणतात की आपण निर्बल आहोत, मग आपण कधी सबल होणार आहोत? पुढच्या आठवड्यात, पुढच्या महिन्यात का पुढच्या वर्षी? का आपण तेव्हा सबल होणार आहोत की ज्यावेळेला प्रत्येकाच्या दारात बंदूक घेऊन एक माणूस बसलेला असेल त्याला मारण्यासाठी? जे काही करायचंय ते आत्ताच करावं लागेल. आपण सबल आहोत, आपण सशक्त आहोत, आपण हे करू शकतो आणि हे करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. हे समजून घेऊन शिक्षणामध्ये हस्तक्षेप करण्याची, समाज शिक्षणामध्ये हस्तक्षेप करण्याची, त्यासाठी पॉझिटिव्ह चळवळ करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. तशी घ्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.